घरकुल बांधण्याकरता ग्रामपंचायतीकडून जागा मिळत नसल्याचा आरोप, येवला पंचायत समितीसमोर उपोषणाचा दुसरा दिवस. येवला तालुक्यातील मानोरी येथील आदिवासी कुटुंबाला घरकुल बांधण्यासाठी स्थानिक पातळीवर जागा उपलब्ध करून दिली जात नसल्याचा आरोप करत येथील कैलास पवार हे गेल्या दोन दिवसांपासून येवला पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण करत असून अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्याने वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष संजय पगारे व स्वाभिमानी रिपब्लिकनचे तालुकाध्यक्ष महेंद्र पगारे यांनी उपोषणकर्त्यांना भेट देऊन गटविकास अधिकारी यांच्याशी संवाद साधत शासन एकीकडे घरकुल बांधणीसाठी अनुदान उपलब्ध करून दिले जात जातं तर मग स्थानिक ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी बंधने येत असतील तर हे चिंताजनक बाब असल्याचे यावेळी पगारे यांनी गटविकास अधिकाऱ्यांना सांगितलं. म्हणून उपोषणकर्त्यांच्या मागणीनुसार गट नंबर एकशे अठ्ठावन्नची उर्वरित जागा मोजणी करून कोणाच्या मालकीची तसेच कोणाचा ताबा आहे हे सिद्ध करून तेथील शासकीय जागेवर घरकुल लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी उपलब्ध करून द्यावी. उपोषणकर्ते कैलास पवार या मागणीवर ठाम असल्याने तात्काळ घरकुल बांधणीसाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी करत उपोषणावर ठाम असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.